Hello मित्रांनो, नमस्कार. आज मी डहाणू स्टेशनला आहे. तर बघूया आता तुम्हाला एक ट्रेन दाखवतो कुठे लागतात आणि कुठे जातात. बघा, एक ट्रेन आली, हे गुजरातवरून ट्रेन आलेली आहे. हे बघा, आणि आता विरार लोकल कुठे लागतात ते एक तुम्हाला दाखवतो. ही आहे, ही गुजरातला जाणार आहे ही लोकल. हे बघा, तर मी आता विरार लोकल कुठे लागतात तिकडे जातो. आता ब्रिजवरून जातो. हे बघा, हा ब्रिज इकडून असं बघा किती पब्लिक आली. हे बघा, लोकल आता आली. तर मित्रांनो, इथून आपल्याला जा जायचे आहे थेट बीचला. बीच तुम्हाला आज मी दाखवणार आहे डहाणूवरून. तर इकडून असे जायचे, इकडून हे पब्लिक बघा, हा ब्रिज आहे असा, इकडून यायचं आणि इकडून असं जायचं. तर इकडून हे हे बघा, इकडून उतरायचं आणि हे विरार लोकल लागलेले आहे इथे. हे लोक किती जातात बघा. हे बघा, बघा विरार लोकल. दादा, ही लोकल किती वाजता सुटेल? ही लोकल किती वाजता सुटेल? हो, कितना बजे छूटेगा? एक पचास में उनचास. हां हां, ठीक आहे. तर ही एक, हे बघा, ही लोकल आहे विरारची आणि एक त्यांनी सांगितलं मला एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुटेल. आणि ही पण एक लोकल आहे. तर मी आता चला आता तुम्हाला बाहेरचे दृश्य दाखवतो. तर बघूया आता आपण बाहेर पडतो ह्याच्यावरून. हे डहाणू लोकल आहे आणि डहाणू स्टेशन आहे. तर ह्याच्यावरून आता बाहेर पडतो. हे बघा किती कामाला जातात, लावणी झाली तर किती कामाला जातात. हे बघा, सगळी बस बघा ब्रिजवरून. हे आता सगळे विरार लोकलमध्ये बसणार, सगळे विरार लोकलमध्ये बसणार, किती कामाला जातात. हे बघा. तर मित्रांनो, इथून आपल्याला जायचं आहे बीचकडे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा आणि तुम्हाला मी बीचचा दृश्य दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये बघत राहा. इथून हे बघा, हे मी दादरवर आहे डहाणू स्टेशनला. तर चालेल, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. आपण बीचला जाऊन दृश्य बघू कसं आहे. इथून काहीतरी रिक्षेवाले दहा वीस रुपये काहीतरी घेतात. तर आपली गाडी आहे, टेन्शन नाही. चालेल, तर हे बघा कसे दृश्य आहे रेल्वेचे. हम्म इकडून असं जायचे, आपण बाहेर पडलो आहेत आता. चला आपण बाहेर पडूया आता, इकडून जाऊया. हा स्टेशनला आले आहेत, इकडून स्टेशन. हे बघा कशा दृश्य, किती छान वाटतं ना. तर आपण आता डायरेक्ट बीचला जाऊया. तर मित्रांनो इथे तिकीट वगैरे भेटतं आहे. बघा इथे तिकीट काउंटर आहे, कुठे जायचे असेल विरारला ट्रेनचे तिकीट भेटेल. हे दुकान आहेत आणि पब्लिक पण आहे, भरपूर आहे. हे बघा पब्लिक. चालेल, तर आपण बाहेर पडलो आता, आता जाणार आहे बीचला. चालेल, आपली एक गाडी आहे त्याच्यात जाऊया. चला पुढचे दृश्य दाखवूया. पब्लिक पब्लिकमध्ये आज ब्लॉग बनवणार आहे मी.
हाँ, जूता सिलने वाला रोड पे निकल जाएंगे तब ना।
तुम्हाला वाटत असेल ना की हा लाजतो घाबरतो, तसं काही नाही. एकदा ब्लॉग बनवायला लागला ना की कुणाला बघायचे नाही, आपल्या दहा मिनिटासाठी ब्लॉग बनवायचा, मग ती पब्लिक बघो नाही बघो, ती कोण आपल्याला कोण ओळखणार आहे. तर मित्रांनो ब्लॉग बनवायला घाबरायचे नाही. तर हे बघा इथे पब्लिक किती असं, हे पब्लिक, हे चप्पलवाले सगळे असं. चला आता इकडून जाणार आहात अभि. हे पब्लिक पण भरपूर आहे. हे दृश्य कसं आहे हे बघा, रोडवाले. आणि इथून रिक्षे भेटतात, इथून इकडे रिक्षे भेटतात जायला. तर चला मी आता जाणार आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओ बघत राहा. आपण आता डायरेक्ट बीचला जाऊया. तिकडे रिक्षाला लागतात, ते इथून रिक्षे भेटतात. हे बघा रिक्षे भरपूर आहेत, इथून भेटतात डायरेक्ट कुठे पण जायचं. तर चला व्हिडिओमध्ये बघत राहा, आपण जाऊया आता. आणि माझी गाडी आहे तिकडे. हे बघा दुकानं वगैरे भरपूर आहेत. तर मित्रांनो आता आपण जातो बीचला आणि पब्लिक पण भरपूर आहे. आता उद्या रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाची खरेदी पण करायला लोक आलेले आहेत. तर मित्रांनो आता बीचचा एक आपण अलग व्हिडिओ बनवतो. हा काय चालेल काय, या बीचचा आपण एक अलग व्हिडिओ बनवू, त्याच्यात तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. असं ठीक आहे, चालेल. आता इकडे पुढे गाडी आहे आमची. हे बघा राखी आहे, उद्या रक्षाबंधन आहे, किती पब्लिक आहे ते बघा. चालेल, राख्या पण आहेत. हे राखीवाले, हे बघा राखीवाले.